श्रीरामपूर शहर हादरलं आहे. शहर पोलिसांनी आणखीन एक मोठा गंडा उडवत बेकायदेशीर शस्त्रसाठा उघड केला आहे. श्रीरामपुरात चक्क पाच धारदार तलवारींसह एक इसम जेरबंद झाला आहे. काल दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नेमक्या दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी माननीय पोलीस निरीक्षक नितीन देशमुख सरांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शहर पोलिसांनी काझीबाबा दर्ग्याच्या पाठीमागे वॉर्ड नंबर दोन इथे छापा टाकला. तिथे पोलिसांच्या ताब्यात आलेला आरोपी म्हणजे गुलाब नबी अनवर शेख, वय वर्ष पस्तीस, राहणार काजीबाबा दर्ग्याच्या पाठीमागे वॉर्ड नंबर दोन श्रीरामपूर. पोलिसांनी आरोपीला जेरबंद करताच त्याच्याकडून बेकायदेशीर शस्त्रसाठ्यांची कबुली मिळाली. आरोपीने सांगितले की त्याने आजोबाच्या घरामध्ये पाच धारदार तलवारी लपून ठेवल्या आहेत. पंचाक्षम घराची तपासणी केल्यावर संपूर्ण तीन हजार रुपये किमतीच्या पाच तलवारी पोलिसांच्या हाती लागल्या आणि त्यानंतर काय, तोफेसमोर ढाल मोडावी असा आरोपी पोलिसांसमोर कोसळला. या प्रकरणी शहर पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून आर्म्स ॲक्ट कलम चार, कलम सात, कलम पंचवीस अंतर्गत आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रत्यक्ष कारवाईचे नेतृत्व शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख सरांनी केले. त्यांच्या पथकात पोसई समाधान सोळंके, सपोप उपनिरीक्षक Suryavanshi, police head constable Salve, Pona Sandeep Darandale, police constable Sambhaji Kharat, Katkhade, Pathare, Waghmare, Shinde, Dukale, Giri, Musmande या धडाकेबाज जवानांनी सहभाग घेतला.
काल दिनांक पंचवीस सप्टेंबरच्या रात्री आम्हाला गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की एक इसम काजीबाबा रोड वॉर्ड नंबर दोनच्या मागची मागील बाजूमध्ये त्याच्या आजोबांच्या घरामध्ये तलवारी विक्रीसाठी घेऊन आलेल्या असून त्या तिथे त्याने ठेवलेल्या आहेत म्हणून. त्यावरून आम्ही आमच्या शोध पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशित केले असता इसम नामे गुलाब नबी अनवर शेख, राहणार काजीबाबा रोड दर्गाच्या पाठीमागे वॉर्ड नंबर दोन श्रीरामपूर यांनी त्याच्या आजोबांच्या घरांमध्ये पाच तलवारी तिथे लपवून ठेवलेल्या होत्या. सदर तलवारी त्यांनी विक्रीसाठी आणल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून सदर इसमाविरुद्ध शस्त्र अधिनियम कलम चार, सात, पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे हत्यार त्यांनी कुठून आणले आणि ते कुणाला विक्री करणार होता याबाबत अधिक तपास करून पुढील कारवाई करण्यात येते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.